मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या गेल्या काही दिवसापासून जोरदार चर्चा सुरू आहे. उद्धव ठाकरे यांनी तर काल या संदर्भात सूचक विधान करत मी तुम्हाला बातमीच देणार आहे असं म्हटलं होतं. त्यानंतर आज दैनिक सामनाच्या पहिल्या पानावर गेल्या कित्येक वर्षानंतर Raj Thackeray यांचा फोटो छापण्यात आला. त्यामुळे दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आलेलं असतानाच आज Raj Thackeray यांनी मात्र पत्रकारांची चांगलीच फिरकी घेतली. Raj Thackeray यांनी पत्रकारांना जवळ बोलावून मी मातोश्रीवर चाललोय असं म्हणत पत्रकारांची फिरकी घेतली. Raj Thackeray यांच्या या अनपेक्षित विधानामुळे पत्रकारही काही काळ गोंधळून गेले होते. Raj Thackeray यांची गाडी शिवतीर्थाबाहेर आली. त्यानंतर Raj Thackeray यांनी एका पत्रकाराला जवळ बोलावलं. यावेळी पत्रकार गाडीजवळ गेले आणि कुठे दौरा असा सवाल Raj Thackeray यांना केला. त्यानंतर हजरजबाबी Raj Thackeray यांनी कोणतेही आडेवेडे न घेता मातोश्रीवर चाललोय असं म्हटलं. त्यामुळे क्षणभर काय बोलावं हे पत्रकारांना कळलंच नाही. सर्वजण फक्त Raj Thackeray यांच्याकडे पाहत राहिले. यावेळी राज यांनी स्मितहास्य करताना Raj ठाकरेंनी आपली फिरकी घेतल्याचं पत्रकारांच्या लक्षात आलं आणि त्यांनाही हसू आवरणं कठीण झालं. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या.